भगतसिंग वार्ड भंडारा येथे छत्रपती शाहू महाराज यांची जयंती सामाजिक न्याय दिन म्हणून साजरी करण्यात आली. भंडारा येथील महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा कार्यालय, भगतसिंग वार्ड, भंडारा येथे दिनांक 26 जून 2024 रोज बुधवारला सकाळी 11 वाजता महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांची 150वी जयंती सामाजिक न्याय दिन म्हणून साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष हर्षल मेश्राम हे होते. यावेळी छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी मुलांना मार्गदर्शन करून न्याय दिन म्हणजे काय याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले आणि विद्यार्थ्यांना पेन आणि नोटबुक देण्यात आले. शिक्षण काय आहे याविषयी विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, प्राध्यापक नरेश आंबिलकर, चंद्रशेखर भिवगडे, नितेश बोरकर, कविता लोणारे, पुरुषोत्तम गायधने, देवा लोणारे, रॉयल लोणारे, प्रफुल्ल बनसोड आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.